लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कर्मचाऱ्यावर अन्याय. बँकेतील गैरकारभाराची वरिष्ठांना माहिती पुरवल्याने त्याच्यावर उपासमारीची वेळ. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या देवणी येथील शाखेत सुरक्षा रक्षक म्हणून अनेक वर्षापासून काम करत असलेल्या कर्मचाऱ्यास वरिष्ठांना शाखेतील गैरकारभाराची माहिती दिल्याच्या रागातून सुरक्षा कंपनीचा व्यवस्थापक व बँक शाखा व्यवस्थापक यांनी संगनमत करून सेवेतून कमी केलेला आहे. यासह सेवेदरम्यानचा प्रोव्हिडंट फंड PF जमा होणारा तोही अडकून ठेवून आर्थिक व मानसिक त्रास दिला जात आहे. यामुळे त्या सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यावर गेली 1.5 वर्षापासून उपासमारीची वेळ ओढावली आहे. देवणी तालुक्यातील मौजे दवणीपरगा येथील मूळचा रहिवासी असणारे तथा स्टिफ अन टच या Security and Consultancy Services Private Limited अंतर्गत देवणी येथील जिल्हा मध्यवर्ती बँक शाखेत आलेले कर्मचारी माधव श्रीमंत टिळे यांनी जवळपास 3.5 वर्षे आपली येथे सेवा बजावली आहे. यात कोरोना काळातील 28 महिने म्हणजे 2 वर्षावरील सेवा ही त्यांनी रात्रपाळीची केलेली आहे. नुकतेच गेली 8-10 महिन्यापासून दिवसापाळीच्या सेवेत असताना त्यांच्यावर हा प्रसंग आला आहे. व्यवस्थापकाच्या मनमानीचे सुरक्षारक्षक म्हणून जिम्मेदारी असल्याने वरिष्ठांना कल्पना देण्यासाठी त्यांनी माहिती दिली होती. याचाच राग मनात धरून शाखा व्यवस्थापक व कंपनी व्यवस्थापक यांनी संगनमत करून कामावरून कमी केले असल्याचा आरोप कर्मचारी माधव टिळे यांनी केला आहे. यासोबतच त्यांच्या पगारीतही भ्रष्टाचार केलेला असल्याचे त्यांनी सांगितलं. कागदोपत्री जवळपास 14,000 असलेली पगार त्यांना मात्र केवळ 6,000 पगार देऊन बोळवण केलेली आहे. यासोबतच प्रोव्हिडंट फंड PFचा पैसाही त्यांनी अडकून ठेवून जवळपास 5.5 लाख रुपये पगारीचे थकवून अडवणूक करीत माझ्यासह कुटुंबावर गेल्या 1.5 वर्षापासून उपासमारीची वेळ यांनी आणल्याचंही कर्मचारी टिळे यांनी सांगितलं आहे. याविषयी त्यांनी जिल्हा अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सहाय्यक कामगार आयुक्त आदींकडे लेखी निवेदनाने न्यायाची मागणी गेल्या 1.5 वर्षापासून एकदा नव्हे तर अनेक वेळा निवेदन देऊन केली आहे. तरीही मला न्याय मिळाला नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शाखा व्यवस्थापक यांच्यावर कार्यवाही करावी व मला माझे संपूर्ण पगार व PFचे पैसे देऊन पूर्ववत कामावर रुजू करून घेऊन लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह आमरण उपोषणास बसण्याशिवाय माझ्याकडं पर्याय उरला नसल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
श्रीमंतराव टिळे, राहणार दवणीपरगा. कोरोना काळामध्ये निरंतर सेवा देवणी ते दवणीपरगा केलेली आहे. तरी पण यात 6,000 रुपये मोबदला दिलेला आहे आणि सेवेवरून कामावरून कमी केलेले आहे. आणि कारण म्हणजे बँकेमध्ये, DCC बँकेमध्ये पार्ट्या करणे, दारू आणायला लावणे, गुटखे आणायला लावणे, तरी त्याचं साहेबाला सांगितलेलं असताना, कळलेलं असताना वरी कसं का कळलेलास म्हणून मला दिलीपराव नागाळकर साहेब व डोके मॅनेजर साहेब, तसंच गुत्तेदार सावंत, अरविंद सावंत, विजय दाते हे समध्याने मिळून कामावून केलेलं आहे. आणि वारंवार त्यांच्याकडे PF online करून द्या म्हणून आज 4 वर्षापासून फेऱ्या लातूरून इथं फेऱ्या मारलेल्या आहे. तरी दिलीपराव साहेबाला भेटलेलं आहे. SP ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला 3-4 वेळेस अर्ज केलेले आहे. तरी बी त्याचं काही मला हे केलेले नाहीत, कुठलं एक रुपया दिलेला नाही. सहाय्यक कामगार आयुक्ताकडे अर्ज केलेलं तर तिथं त्यांनी मॅनेज होऊन समदे मला पेशा करायला लावली आणि त्या पुढल्या पार्टीला यायला लावलेलं नाही तिथं. तरी साहेबांनी मला माझे जे आहे पेमेंट आहे 5,50,000 निरंतर सेवेवर घ्यावे. स्टीप सिक्युरिटी कन्स्ट्रक्शन एजन्सी मार्फत जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये शाखा देवणी येथे 3 वर्ष 8 महिने काम केलेले आहे. तरी ते त्याचा मोबदला कुठलं भेटलेला नाही आणि साहेबांनी चुकीचं काम करून मी वरी कस का कळेलास म्हणून मला कामावून कमी केलेलं आहे. तरी साहेबांनी त्याचा मोबदला दिलेला नाही. वरून दमदाटी देऊन मला कुठले अर्ज केलेले तर वापस घ्यायला लावून सह्या करून जबरदस्तीने घेतलेले आहेत. 2 वर्ष 8 महिने नाईट ड्युटी केलेली आहे. तरी एक 10 महिने दिवसपाळीला केलेले आहेत. तरी काही चुकीची कामं मॅनेजर साहेबांनी केल्यामुळं त्याचा मोबदला म्हणून वरिष्ठांना कळले तर त्याचा मोबदला म्हणून मला शाबासकी देण्याच्या बदलेस त्यांनी मला बँकेने ड्युटीहून काढून टाकलेले आहे. DCC बँकेचे देवणी शाखेचे व्यवस्थापक मॅनेजर साहेब लक्ष्मण डोके व गुत्तेदार अरविंद सावंत हे दोघांनी मिळून संगमत खेळून माझे पैसे हडप करण्याचा डाव रचलेला आहे. 1.5 वर्ष झाले मला कामावून काढलेलं आहे और मला कुठलं न्याय बी दिलेलं नाही. 1.5 वर्ष झालं बेकार हिंडत आहे आणि मला माझं परिवार पोसण्यासाठी अवघड झालेलं आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ निर्णय घेऊन न्याय द्यावा, नाहीतर मी जिल्हाधिकाऱ्याला समोर माझ्या परिवारासहित उपोषणाला बसणार आहे.